Bhiwandi Lok Sabha मतदारसंघामध्ये यंदा हवा कुणाची आहे?
आता फक्त हवा एकच आहे, निलेशजी सांबरे साहेबांची हवा आहे.
बाळ्यामामा, कपिलजी पाटील,
निलेशजी सांबरे साहेब,
बाळ्यामामा दोन लाख मतांनी निवडून येणार.
यंदा तुतारी वाजणार म्हणजे वाजणारच.
अबकी बार चारसो पार, त्याच्यात कपिल पाटील खासदार.
आज मी bhiwandi शहरामध्ये आलेली आहे. तीन उमेदवार रिंगणामध्ये उतरलेले आहेत. एकीकडे भाजपकडून कपिल पाटील यांना तिसऱ्यांदा उमेदवारी देण्यात आलेली आहे, तर दुसरीकडे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे हे सुद्धा या ठिकाणी मैदानात उतरलेले आहेत. तर बाळ्यामामा ज्यांना राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या पक्षाकडून उमेदवारी देण्यात आलेली आहे. मात्र भिवंडीमध्ये नेमकं काय सुरू आहे आपण हे कार्यकर्त्यांकडून जाणून घेणार आहोत आणि नेमकी कुणाची हवा आहे. आणि आता माझ्यासोबत आहेत निलेश सांबरे, जे जिजाऊ संस्थेचे अध्यक्ष आहेत, ते सुद्धा या निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत. त्यांचे कार्यकर्ते सध्या आता माझ्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी थेट बोलूया. सर, काय सांगाल, कुणाची हवा आहे भिवंडीत?
भिवंडीमध्ये फक्त निलेशजी सांबरे साहेबांची हवा आहे.
महाविकास आघाडी संपूर्ण bhiwandi शहर, ग्रामीण, bhiwandi lok sabha क्षेत्रात खूप मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीची हवा आहे. परिवर्तन खरं म्हटलं तर हा संसाराचा नियम आहे आणि ह्यावेळेस परिवर्तन हे अटल आहे.
केंद्र सरकार आणि राज्य सरकारनी जे काम केलेले आहे भारतीय जनता पार्टीच्या, त्या कामाकडे बघून आमचे जे उमेदवार आहेत कपिलजी पाटील, इकडचे स्थानिक आमदार आहेत महेशजी चौगुले, यांनी जी भिवंडीमध्ये जी काही विकासाची कामं केलेली आहेत, ही विकासाची कामं जर बघितली तर निश्चितपणे तीळ मात्र देखील शंका नाही आहे की कमळ फुलेल की नाही. त्यामुळे हा प्रश्न जो तुम्ही विचारला याबद्दल शंभर टक्के आम्हाला खात्री आहे की पुन्हा एकदा इकडे कमळच फुलणार.
तुम्ही कोणालाही जरी bhiwandi शहरामध्ये विचारा, ग्रामीणमध्ये विचारा किंवा खेडेगावांमध्ये विचारा, तुम्ही कोणालाही विचारलं तरी एकच नावाच प्रत्येकाच्या तोंडात वर एकच नाव आहे, ते बाळ्यामामा. नक्कीच काय गेली दहा वर्ष झाली, त्या दहा वर्षामध्ये काहीही परिवर्तन किंवा बदल घडलेला नाही. जशी दहा वर्षे जुनी bhiwandi होती, आज दहा वर्षानंतरही bhiwandi तशीच आहे. तुम्ही विकासाच्या कामांबद्दल बघितलं तर आज कुठल्याही खेडेगावांमध्ये किंवा शहरांमध्ये, शहापूर, मुरबाड, bhiwandi तालुका अशा कुठल्याही गावांमध्ये काहीही काम झाले नाही.
आज लोकांना पासपोर्टसाठी मुलुंडला जायला लागत होतं, पण आज आमच्या इथे पासपोर्ट साहेबांनी मंजूर करून पासपोर्ट ऑफिस आलेलं आहे. सी सी रोड झालेले आहेत. तुम्हाला सांगतो, महापालिकेच्या समोर जे आपली पोलीस लाईन होती तिथे अनेक वर्ष काही व्यवस्था नव्हती, आज टॉवर झालेले आहेत, कोर्ट झालेलं आहे. सर्व काम भारतीय जनता पार्टीनेच केलेलं आहे. विरोधाने जर तुम्ही जनतेला विचारलं रोडवरती का खरोखर विकास कोणी केला, ते तुम्हाला सांगतील आदरणीय केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब आणि महेश चौगुले साहेबांनी जे निधी आणला त्याचाच विकास bhiwandi शहरात दिसतो.
आणि आम्हाला नक्कीच सर्वांना भिवंडीकरांना आशा आहे की बाळ्यामामा निवडून आल्यानंतर नक्कीच भिवंडीत बदल होईल. आणि आज जे तुम्ही पाहता सगळीकडे चित्र, कोणा कोणालाही जरी लहान मुलांना विचारा, कोणालाही विचारा तरी एक बाळ्यामामांचंच नाव त्यांच्या तोंडावरती आहे आणि सर्वांना बदल हवा आहे. कारण की काही दहा वर्षामध्ये काहीही काम झालेलं नाही, त्याच्यामुळे सर्वांना बदल हवा आहे आणि त्यांना नक्कीच बाळ्यामामांवर आशा आहे की ते नक्कीच बदल घडवणार.
विकास bhiwandi में ही हुआ होगा तो देवेंद्र जी के कार्यकाल में हुआ और विकास पुरुष बोल सकते हैं अपन आमदार महेश चौगुले और खासदार कपिल जी पाटिल को। ये तो bhiwandi का दुर्भाग्य है कि ढाई साल उबाटा की सरकार रही, सब कामों को स्टे मिला। देखिए उद्धव जी ने ढाई साल में क्या किया, खाली स्टे दिया। आज मेट्रो का हमारा काम है जो ठाणे से कल्याण जाने वाली थी वो bhiwandi तक आके रुक गई। उसकी किसकी मेहरबानी? वो मेहरबानी उद्धव जी की है। बावन रोड जो आर सी सी बनने वाली थी bhiwandi की, उसको स्टे किसने किया? उद्धव जी ने किया। तो जो उल्टा चोर कोतवाल को डांटे, ऐसी स्थिति है। निश्चित रूप से देवेंद्र जी के कार्यकाल में काम हुआ, अभी शिंदे साहब के कार्यकाल में काम हो रहा है। और काम लाने वाले कौन है? खासदार महोदय कपिल जी पाटिल और आमदार श्री महेश जी चौगुले।
ज्या माणसाने मागील पंधरा वर्षामध्ये सामाजिक क्षेत्राच्या माध्यमातून अनेक गोरगरीब गरजूंच्या, लाखो गोरगरीब गरजूंच्या समस्या सोडवलेल्या आहेत आणि नक्कीच जनता सांबरे साहेबांच्या बरोबर आहे. कोणताही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये आणि कोणताही रुग्ण हा पैशांअभावी त्या तो मृत्यू पावू नये याकरता जी व्यक्ती पंधरा वर्ष अहोरात्रपणे ठाणे जिल्हा असेल, पालघर जिल्हा असेल, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या कोकणामध्ये झटत आहे आणि त्या सांबरे साहेबांच्या मागे संपूर्ण जनता ही आता संपूर्ण जनतेने ही लढाई हातात घेतलेली आहे. ही खरं तर कार्यकर्त्यांची किंवा सांबरे साहेबांची लढाई राहिलेली नाही, संपूर्ण जनता आता सांबरे साहेबांसाठी मैदानात आलेली आहे. आणि तुम्हाला बघायचं असेल, सांबरे साहेब ज्या दिवशी फॉर्म भरतील त्या दिवशी तुम्हाला ते चित्र नक्की लक्षात येईल आणि त्या दिवसापासून जनता मैदानात असेल ती चार जूनला रिझल्ट देऊनच सांबरे साहेबांना थांबणार आहे.
अ, हवा कोणाची सांगायची गरज नाहीये, कारण अ, लोकांना खूप क्लिअरली दिसून येत आहे की अ, निलेश सांबरेंचं काम गेल्या पंधरा वर्षांपासून लोक बघत आलेत आणि आता प्रत्येकाला कळते की गेल्या पाच वर्षात आम्ही ज्याला सपोर्ट केला होता, आम्ही ज्यांच्या पाठीशी उभं राहिलो होतो, त्यांनी आम्हाला काय दिलं. आणि हा जो व्यक्ती आहे याने अ, जेव्हापासून गेल्या पंधरा वर्षांपासून कोणत्याही गोष्टीची अपेक्षा न करता अविरतपणे आणि निस्वार्थपणे लोकांसाठी आणि समाजाची सेवा केलेली आहे. त्यामुळे लोकांना आता ही गोष्ट कळते की आता राजकारण करणाऱ्याकडे नाही तर आपण समाजकारण करणाऱ्याकडे बघितलं पाहिजे.
बघा, मागच्या जर सत्तर वर्षाचा इतिहास पाहिला तर भिवंडीचे खासदार कधीच कोणत्या रस्त्यावरती किंवा पार्लमेंटमध्ये बोलताना दिसले नव्हते. कपिल पाटील साहेब असे व्यक्ती आहेत ज्यांनी मागच्या दहा वर्षापासून भिवंडीला रिप्रेझेंट केले. प्रत्येक वेळी ते त्यांना जेव्हा जेव्हा अ, संधी मिळाली त्यांनी पार्लमेंटमध्ये आमच्या भिवंडीच्या अ, प्रश्नांबद्दल त्यांनी अ, प्रश्न उपस्थित केलेले आहेत आणि प्रत्येक कार्यक्रमाला प्रत्येक अ, याला त्यांची व्हिजिट भिवंडीमध्ये तरी मी पाहिलेली आहे मागच्या दहा वर्षापासून. त्यामुळे ते कधी रस्त्यावरती दिसले नाही असा कोणताही विषय नाही आहे. विरोधकांकडे कोणताही मुद्दा नाही आहे, त्यामुळे काहीतरी अफवा पसरवायचा हा त्यांचा अजेंडा सध्या बनलेला आहे.
गेल्या दोन वर्षापासून प्रत्येक महिन्याला कॅम्प लावला जातो ना, त्या कॅम्पमध्ये प्रत्येक म्हणजे प्रत्येक कॅम्पमध्ये पाचशे ते सहाशे लोक त्या कॅम्पचा फायदा घेत होते. त्यातले जे आपण जे ऑपरेशनसाठी जे लोक निघत होती, म्हणजे जे पेशंट निघत होते, ते सुखरूपरित्या साहेबां निशुल्क म्हणजे एक रुपया न घेता ते त्यांच्या हॉस्पिटलमध्ये न्यायचे, त्यांचं ऑपरेशन करून आज माझ्या गावामध्ये तीनशे ते चारशे लोकांचं साहेबांच्या माध्यमातून आज झालेलं आहे. ते अजूनपर्यंत कुणी केलं नाही. आणि तसंच बघायला गेलं तर माझ्या गावात ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी शिलाई मशीन असू द्या, घरघंटे असू द्या, परत मेहंदी क्लास असू द्या, ब्युटी पार्लर कोर्स, असे भरपूर काही उपक्रम राबवले. तर नक्कीच सांबरे साहेबांच्या मागे माझा शेलार गाव एकदम ठामपणे उभा आहे.
की आपला मुलगा डॉक्टर कंडक्टर न होता डॉक्टर झालं पाहिजे, या अशा प्रकारचं स्वप्न ज्या माणसं बाळगतो आणि त्यासाठी जो जगतो तो त्याचं नाव आहे निलेश सांबरे. म्हणजे प्रत्येक माणसाच्या अडीअडचणी असतील त्याच्या सर्व समस्यांचं उत्तर आहे निलेश सांबरे.
मैं पच्चीस साल से यहाँ देखता था ये आर सी सी रोड, रास्ते, मेट्रो। हम हमने कभी, हम व्यापारी वर्ग से आते हैं, हमने कभी ये कल्पना भी नहीं की थी कि bhiwandi में मेट्रो आएगी, bhiwandi में सी सी रास्ते बनेंगे, bhiwandi में पासपोर्ट आएगा। ये सब बदलाव दस साल में ही तो हुआ है, और कौन सा काम चाहिए? और आप जो बोल रहे हैं गाँव में, गाँव में तीन ब्रिज, गाँव में कभी ब्रिज बनते थे क्या? हमने तो कभी कल्पना bhiwandi में नहीं है। धामन नाके का ब्रिज बहुत सालों पहले बना है और एक ये कल्याण नाके वाला, उसके अलावा कुछ भी नहीं था bhiwandi में। आज रेलवे रुकने लगी, अभी लोकल ट्रेन का प्रोजेक्ट है, मेट्रो का प्रोजेक्ट, ये सब कपिल पाटिल साहब ने लाया, हमारी पार्टी ने तो लाया है। और क्या चाहिए? और भी हमको और समय देंगे तो और काम करने की हमारी अपेक्षा है लोगों की, वो करके देंगे।
अ, नक्कीच. तर आपण बघितलं की आपल्यासोबत अ, या ठिकाणी भाजपाचे कार्यकर्ते प- अ, कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या अ, संख्येने होते. विरोधकांकडून जी टीका करण्यात आली की विकास कामं झाली नाही, या टीकेला या ठिकाणी उत्तर देण्यात आलेलं आहे आणि भिवंडीमध्ये यंदा म्हणजे तिसऱ्यांदा कमळ फुलणार असा जो दावा आहे तो भाजपकडून करण्यात आलेला आहे. त्यामुळे चार जून नंतरच आता भिवंडीकरांची पसंती नेमकी कुणाला मिळते, या ठिकाणी तिसऱ्यांदा कमळ फुलतं की तुतारी वाजते की अपक्ष उमेदवाराला भिवंडीकरांची पसंती मिळते, हे चार जून नंतरच आपल्या समोर येणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मोनिश गायकवाडसह मयुरी चव्हाण, bhiwandi.